Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आम्ही येणार आहेत ना तुम्हाला भेटायला. हा, रडू नका, रडू नका.
सर आम्हाला सोडून जाऊ नका, आमच्याच शाळेत राहा की अशी आर्त हाक गंगाखेड तालुक्यातील धरमनगरी कौडगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या शिक्षकाला दिली. धरमनगरी जिल्हा परिषद शाळेत गेली सात वर्ष तीन महिने सेवा बजावून मुख्याध्यापक संग्राम दत्तात्रय गायकवाड यांची दिनांक नऊ सप्टेंबर रोजी गोदावरी तांडा जिल्हा परिषद शाळेत बदली झाली. शेवटचा दिवस असल्याने आता आपले लाडके गुरुजी आपल्याला सोडून जाणार म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडला. खाऊ शिजवणाऱ्या काकूंनीही गुरुजींच्या तोंडावरून मायेचा हात फिरवून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी मुख्याध्यापक गायकवाड यांनाही कंठ दाटून आला आणि अश्रूंचा बांध फुटला. आपल्या देशात विद्यार्थी जीवनामध्ये गुरुचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुरु हा विद्यार्थ्यांचा दुसरा पालकच असतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासामध्ये शिक्षक मोलाची भूमिका बजावतात. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये व त्यांच्यात नैतिक मूल्य रुजवण्यामध्ये शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, कारण शिक्षक हेच विद्यार्थ्यांचे प्रेरणास्थान असतात. असेच कार्य मुख्याध्यापक गायकवाड यांनी केले. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मुलाप्रमाणे मायेचा हात डोक्यावर ठेवून शिक्षण दिले. आता मायेचा हात आपल्यापासून दूर जाणार हे कळाल्यावर विद्यार्थ्यांनी हंबरडा फोडून आपल्या गुरुजींना निरोप दिला. मी लवकरच तुम्हाला भेटण्यास येईल असा शब्द यावेळी मुख्याध्यापक गायकवाड सरांनी दिला आहे.
चलता येतात भेट होत होती सहसा, म्हणजे असं जवळून भेट झालेलं नाही. मी काय घरून निघालो की कुठं वाटत थांबतच नव्हतो, सरळ शाळेत आणि नांदेडहून अपडाऊन करतो मी. अरे रडू नका, रडू नका, रडू नका. रडू नका. आम्ही येणार आहेत ना तुम्हाला भेटायला. हा.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.